Welcome back to my YouTube channel. कसे आहात? आज बरेच दिवसांनी आपण आज भेटलेलो आहे, कारण थोडी तब्येत ठीक नव्हती. तुम्हाला आवाजावरून समजलंच असेल की गळा पुरा माझा बसला होता, त्यामुळे मला बोलतासुद्धा येत नव्हतं. खूप जाम गळा झाला होता, सर्दी झाली होती. तर आज थोडं बरं वाटतंय म्हणून आज व्लॉग करते. तर आत्ता आली आहे मी गुरूवारच्या मार्केटमधून आणि गुरूवारच्या मार्केटमधून काय काय सामान आणले ते दाखवते तुम्हाला. लसूण एवढी महाग झाली आहे की लसूण आता घ्यायलाच भीती वाटते. 100 रुपये पाव लसूण. त्यानंतर कोथिंबीर वगैरे बाकी सगळे पालेभाज्या सगळ्या स्वस्त आहेत. 10-10 रुपये जोडी मिळत होते. कोथिंबीर पण छान भेटली बघा 10 रुपयाची मला. ही बघा, 10 रुपयाची चांगली मोठी जोडी कोथिंबीरची मिळाली आहे. त्यानंतर आज रताळी आहेत. रताळ्याचं मी आज माझा उपवास चाललेला आहे ना, तर आज रताळ्याची भाजी बनवणार आहे मी. तर आज रताळीची उपवासाची भाजी मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर आणि अजून मी काय घेतलं आहे, शिमला मिरची घेतलेली आहे. हे 20 रुपये पावणे भेटले मला. आणि ही कोबी भेटलेली आहे 20 रुपयाचा मोठा चांगला कांदा भेटलेला आहे कोबीचा. आणि हा छोटा कांदा कोबीचा भेटला आहे मस्त. आज काही जास्त भाजी घ्यायची नव्हती, नेमकीच भाजी घ्यायची होती. तर आज एवढे सगळे भाज्या मी घेऊन आलेल्या आहेत. तर फटाफट हे साफ करून मला फ्रीजमध्ये ठेवावं लागेल आणि त्याच्यानंतर जेवणाची तयारी करायची आहे. तर चला पटापट हे पण काढून घेऊया सामान, फ्रीजमध्ये ठेवूया आणि जेवणाला लागूया. आणि आज तुम्हाला मी रेसिपी शेअर करणार आहे रताळ्याची भाजी, रताळ्याच्या उपवासाची भाजी कशी करायची ते मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्किप करू नका. तर चला, तर सर्व भाज्या मी परातीमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर चला आपण आता उपवासाची रताळ्याची भाजी बनवायची रेसिपी बघूया. तर आता मी सगळी रताळी इथे काढलेली आहेत आणि ते छान आपण आता इथून सोलून घ्यायची आहे. रताळी ही आपली पूर्ण बटाट्यासारखीच असतात, फक्त एवढंच असतं की खायला थोडीशी गोडसर असतात. तर आता ही पूर्ण आपण बटाट्यासारखी सोलून घेऊया आणि याचे तुकडे करून घेऊया. हे रताळी तुम्ही उकडूनसुद्धा खाऊ शकता. काही लोक याचे काप करून खातात आणि खूप छान लागतात हे अशी रताळी खायला. तर ही उपवासाची भाजी तुम्ही नक्की अशी करून बघा, खूप छान लागते. जशी आपण उपवासाची बटाट्याची भाजी करतो ना, तशीच आपल्याला ही रताळ्याची भाजी करायची आहे. सो अशा प्रकारे रताळीच्या फोडी करून घ्यायच्या आहेत आणि याला पाण्यामध्येच ठेवायचं आहे, नाहीतर मग या फोडी काळ्या पडतात.
आता आपण या भाजीच्या फोडणीची तयारी करूया. एकदम झटपट बनणारी ही भाजी आहे. या भाजीच्या फोडणीसाठी फक्त आपल्याला इथे मिरच्या लागतात, हिरव्या मिरच्या, आणि आपल्याला फक्त जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. तर मोस्टली ह्याच्यामध्ये मिरच्या तुम्ही जास्त घाला, कारण रताळी आपली गोड असतात आणि भाजी थोडी तिखट असली की छान वाटते खायला. तर मी ह्याच्यात बऱ्याच मिरच्या घेतलेल्या आहेत, 7-8 मिरच्या मी घेतलेल्या आहेत हिरव्या. आणि जेवढी ही भाजी तुम्ही स्पायसी बनवाल ना तेवढी छान लागते ही भाजी. आता मी या मिरच्यामधून फाडून ह्याचे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे. आता आपण इथे भाजीची फोडणीची तयारी करूया. इथे कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला फोडणीसाठी ह्याच्यामध्ये फक्त जिरा घालायचा आहे, कारण उपवासाची भाजी आहे त्यामुळे आपण फक्त जिऱ्याची फोडणी देणार आहे. आता आपण तेल तापलेलं आहे, जिरं घालून घेऊया. जिरं चांगलं तडतडलं की ह्याच्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत, ज्या आपण कापलेल्या आहेत त्या. आणि या चांगल्या मस्त आपण तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. मिरच्या चांगल्या फ्राय झाल्या की आपण याच्यात रताळीच्या फोडी घालून घेणार आहोत आणि ते पण चांगले मिक्स करून घेणार आहोत ह्याच्यामध्ये. ते रताळीच्या फोडी चांगल्या मिक्स करून घेऊया आपण. चांगलं मिक्स करून झालं की आपण याला झाकून एक 5 मिनटं शिजवून घेणार आहोत. 5 मिनटं झालेली आहेत. बघूया आपली भाजी शिजली आहे का. मस्त भाजी शिजलेली आपली. आता आपली भाजी मस्त शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये स्वादानुसार मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर भाजी चांगली मिक्स करून घेऊया.
त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ओल्या नारळाचा किस घालायचा आहे आणि तोही चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. The last step ह्याची फायनली आपल्याला ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. हे लास्ट टच आहे आणि या शेंगदाण्याच्याच कुटाने या भाजीला खूप छान चव येते. आता आपण मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून टाकूया. आपली भाजी, उपवासाची भाजी रेडी आहे. अशीच गरमागरम भाजी तुम्ही दह्यासोबत या खिचडीसोबत खाऊ शकता. आता आपली उपवासाची भाजी रेडी आहे रताळ्याची. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. Bye, take care.